prakash Ambedkar यांनी Manoj Jarange पाटील यांना केले महत्त्वाचे आवाहन. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. देशामध्ये काही दिवसात लोकसभेची निवडणूक असणार आहे, तर दुसरीकडे Manoj Jarange पाटील मुंबईच्या आंदोलनाची तयारी करत आहे. अशा परिस्थितीमध्ये Manoj Jarange पाटील यांना लोकसभा निवडणुकीत लढवण्याचे आवाहन prakash Ambedkar यांनी केले आहे. उद्या Manoj Jarange पाटील अंतरवाली सराटी गावावरून मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यांच्या नेतृत्वात मुंबईला मोठे आंदोलन होणार आहे. तर दुसरीकडे prakash Ambedkar यांनी Manoj Jarange पाटील यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचे आवाहन केले आहे. लोकसभा निवडणूक जिंकून मराठा आरक्षणासाठी चांगला लढा देता येईल असे मत त्यांनी मांडले. गरीब मराठ्यांचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेली पस्तीस वर्ष अविरत चालू आहे असे ते म्हणाले. परंतु इथल्या श्रीमंत मराठ्यांनी त्याला कधीही आकार दिलेला नाही असे ते म्हणाले. गरीब मराठा समाजाच्या लोकांचा आवाज लोकसभेपर्यंत गेला पाहिजे असे मत त्यांनी मांडले. मित्रांनो, prakash Ambedkar यांचा सल्ला ऐकून Manoj Jarange पाटील हे राजकारणात उतरतील की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.